तुकोबाराय वैकुंठाला गेले, घोषणा केली, सर्वांना आशीर्वाद दिला आणि तोच भाव आज गोपाल बाबांच्या ठाई मला प्रगटल्यासारखा वाटतो. सिद्ध संत आहेत आणि संत सिद्ध झाले की भूमीचं महात्म्य वाढतं. म्हणून तुम्हाला सांगते, देव सुद्धा ज्या संतांची सेवा करण्यासाठी वेडा झाला, त्याचं स्वतःच म्हणणं आहे, या सुखा कारणे देव वेढावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. आज भगवंताची सुद्धा जागृती इथे आहे बरं. आज भगवंत इथे आहे, तो तर सगळीकडेच व्यापलेला आहे, पण आज आहे. आणि खास करून सांगू, हा समाधी सोहळा मी सात दिवस झाले सांगते आणि आज विशेष सांगते आहे. समाधीमध्ये बसलेले बाबा हे संजीवन आहेत. त्या दिवशी मला कुणीतरी म्हटलं की आम्ही होळी आणि रंगपंचमी साजरी करत नाही. मी खरं स्पष्ट बोलू या व्यासमंचावरून, हा वेडेपणा आहे की तुम्ही म्हणता बाबा गेले, बाबा गेले नाही, बाबा हयात आहे. आणि अशी संत मंडळी सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत त्यांचा वास असतो.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाजी, राहिला कीर्ती जगामाजी.
आहा, ईश्वर
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाजी, राहिला कीर्ती जगामाजी.
जे का रंजले गांजले किंवा राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. आजही बाबा आहेत, म्हणून बाबांची होईल तेवढी सेवा करा. भगवंत इथेच प्रसन्न होतो. माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. आज ही मांदियाळी जमली आहेत ना, कुणाचं येण्याचं कारण वेगवेगळं असेल, पण बाबा काय आहेत? बाबांना मोह नव्हता, बाबांना ईर्ष्या नव्हती, बाबांच्या मनामध्ये द्वेष नव्हता. चार बाजूचा समाज बाबांनी एकत्र केला. नुसता महाराष्ट्रच नाही तर बाहेरच्या राज्यातली माणसं या ठिकाणी एकत्र आली. याचा एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते. एका राजानं यात्रा ठेवली, यात्रा, आणि यात्रा ठेवल्यानंतर त्यानं सांगितलं की आपण या जगामध्ये किंवा माझ्या राज्यामध्ये खरंच निष्ठावंत संत आहेत का याचा अभ्यास करूया. आता पूर्वीच्या राजांना वेळ घालवायचा, ते काहीतरी पण ठेवणार, काहीतरी योजना ठेवणार, असा त्यांचा संदर्भ होता. माझ्याकडे लक्ष द्या. आणि मग त्यांनी यात्रा ठेवली. प्रधानानं घोषणा केली की हे बघा म्हणे, टाकरखेडा मोरे ते अंजनगाव सुर्जी इथपर्यंत यात्रा आहे बर का. आणि अंजनगाव सुर्जी येथे किंवा टाकरखेडा मोरे येथे एक मोठं व्यासपीठ बनवलेलं आहे, असंच मोठा स्टेज बनवलेला आहे. आणि चला अंजनगाववरून इकडे यात्रा निघाली असं समजू. आणि ते यात्रेचं प्रयोजन असं होतं की सगळ्यांनी यात्रेमध्ये सहभागी व्हा, ज्याला जे लागेल त्याने ते घ्या. शब्द नीट ऐका, हे उदाहरण सगळ्यांसाठीच आहे. ज्याला जे लागेल त्याने ते घ्या, पण यात्रेमध्ये या. मग काही लोकांनी विचार केला, महाराज म्हणे तुम्ही जे व्यासपीठ बनवलं, जे स्टेज बनवलं या टाकरखेडा मोरेला, ते स्टेज कशासाठी बनवलं? त्यांनी त्या स्टेज बनवण्याचा हेतू सांगितला. म्हणले त्या स्टेजवर एक आम्ही मोठं आसन ठेवलंय, एक मोठी खुर्ची ठेवली आहे. म्हणे कशासाठी? जे अंजनगाव सुर्जी पासून यात्रेला निघणार ते सगळे येता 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 टाकरखेडा मोरेला येणार. पण असा नियम आहे, जो सगळ्यात पहिले या खुर्चीवर येऊन बसल, जो सगळ्यात पहिले या खुर्चीवर येऊन बसेल, राजकोषाच्या तिजोरीची चावी त्याच्या हातात देण्यात येईल आणि त्याला हे सगळं काही बक्षीस देण्यात येईल. त्यावेळेला फटाके वाजतील, नगाडे वाजतील, असा जयघोष होईल, अशी घोषणा केली. रात्रभर लोक झोपलीच नाही. लोक म्हणले बाप रे, उद्या सकाळी निघायचं आणि पहिले त्या खुर्चीवर जाऊन बसायचं. आता शब्द नीट ऐका. अंजनगाव सुर्जीवर सगळा जनसमुदाय एकत्र झाला. आमचं महिला मंडळ म्हणलं सगळं काही तिथे घेण्यासारखं आहे म्हणल्यावर यादी बनवा. काय काय जिरे मिऱ्यापासून यादी बनवली. साड्या तर वेगळ्याच होत्या, त्या तर किती दिल्या तर कमीच पडतील. दाग दागिने होते, सगळं काही होतं. यादी करता करता झोप झाली नाही, ब्रह्ममुहूर्त झालं आणि मग तसाच बिना नाश्ता पाण्याचं पुंडलिकावर ते झालं, सगळे तिकडून इकडे निघाले. आता निघाल्यानंतर जसं टाकरखेडा मोरेमध्ये प्रवेश केला तसं यात्रेत प्रवेश केला. आता मग काहींना दुकानं दिसल्या, कशाच्या? खायच्या, आहे की नाही? वेगवेगळे पदार्थ दिसले. मग लोक म्हणले घरून तर नाश्ता पाणी करून आलोच नव्हतो, मग आता इथे वेगवेगळे पदार्थ आहे, घ्या खायला. मग कुणाला काय आवडेल, कुणाला काय आवडेल, कुणाला काय आवडेल, त्या पद्धतीनं लोकांनी खाण्याला घेतलं. काही लोक म्हणले खाणं पिणं सोडा, सोन्याच्या दुकानात आहेत, सोनं घ्यायला सुरुवात करा. मग काही लोक सोन्याच्या दुकानामध्ये गेले. काही लोक म्हणले अहो मोठ्या मोठ्या गाड्यांचं शोरूम आहे, अशा गाड्या आपल्या बापानं पाल्या नाही, गाड्या बघून घ्या, घ्यायचं लांब राहिलं. मग काही गाड्यांमध्ये गुंतले, काही सोन्यांमध्ये गुंतले, काही खाण्यामध्ये गुंतले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
फार महत्वाचं सांगते ऐका. कुणी खाण्यात गुंतले, कुणी सोन्यामध्ये गुंतले, कुणी गाड्यामध्ये गुंतले. काही ठिकाणी गाणी चालू होती. लोक म्हणले अहो असं गाणं कधी ऐकलंच नाही, असं करा हे गाणं ऐकवा, म्हणून कुणी गाण्यात गुंतले. आणि काही गाणं ऐकता ऐकता नाचायला लागले, मग काही नाचण्यात गुंतले. कळतंय ना मी काय सांगते ते? कुणी खाण्यात गुंतले, कुणी सोन्यात गुंतले, कुणी गाण्यात गुंतले, तर कुणी नाचण्यात गुंतले. कोई राग मस्त, कोई बाग मस्त, कोई कुकी मैना पिंजरे में, कोई अकल मस्त, कोई शकल मस्त, कोई राख रगिरी बागों में. सगळे गुंतले सगळे. घरापासून निघताना सगळ्यांच्या लक्षात होतं खुर्चीवर जाऊन बसायचं, पण हे एवढे गुंतले की खुर्ची लक्षातच राहिली नाही. पुढे आल्यावर काही लोक म्हणले निवांत बसूयात, आराम करूयात, एवढ्या सगळ्या सुखसुविधा आहे, म्हणून काही सुखसुविधेमध्ये गुंतले. काही लोक स्वागत सत्कारामध्ये गुंतले, काही घेण्याच्या आणि काही देण्याच्या, काही नाव प्रतिष्ठेमध्ये गुंतले. आणि असं गुंता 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 सैसांज व्हायची वेळ आली, यात्रा संपत आली. लक्ष द्या, यात्रा संपत आली आणि राजा डोक्याला हात लावून बसला आणि म्हणला, प्रधाना अरे तू तर म्हटला होता की आपलं राज्य चांगलं आहे, आपल्या राज्यात एकही महात्मा नाही की जो कशात गुंतणार नाही. असं म्हणल्याबरोबर एक महात्मा आले साध्या भोळ्या कपड्यावर. त्यांनी गाणं पाहिलं, नाचणं पाहिलं, खाणं पाहिलं, सोनं पाहिलं, गाड्या पाहिला, थाट पाहिला, माठ पाहिला, सगळं पाहिलं आणि सगळ्यांना बाजूला सरकत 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 सरळ आले आणि जसे आले तसे खुर्चीवर बसले आणि फटाके नगाडे वाजायला लागले. राजा एवढा आनंदी झाला आणि प्रधानाला बोलून घेतलं. अहो म्हणे ते महात्मा खुर्चीवर बसले जे कशातच गुंतले नाही. राजा म्हणला बोलवा बोलवा त्यांना. आणि त्यांना जवळ बोलून राजानं ती कोशाग्रहाची ती चावी, खजिन्याची चावी त्या महात्म्याच्या हातामध्ये दिली. महात्म्याने हातात घेतली आणि तशीच राजाच्या अंगावर फेकली. आणि महात्मा सांगू लागले, राजा या चावीसाठी जर बसलो असतो तर यांच्यासारखं मी सुद्धा गुंतून राहिलो असतो. जे कशातच गुंतत नाही ते गुलाबबाबा आहेत.
वा वा.
कशातच गुंतले नाही. काय नव्हतं बाबांच्याकडे, परिवार होता, गाव होतं, समाज होता, सगळं होतं, पण जेणे हा जीव दिला दान, जे कशात अडकले नाही अशांचा समाधी सोहळा होतो. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून बाबांची ही समाधी संजीवन आहे, इथे शाश्वत बाबा आहे. या न्यायानं हा समाधी सोहळा साजरा करत असताना ज्यांनी आपल्या कंठामध्ये कृष्णमणी धारण केला त्यांच्यामुळे काय झालं, अवघा जनी प्रकाश. आणि अशी संत मंडळी काल्या वाटण्यासाठी अधिकारी असतात. दुसरं चरण.
तू एकमेका.
काला वाटू एकमेका.
हे काला तू एकमेका, काला तू
हे काला वाटू एकमेका, काला
वैष्णव
काला वाटू एकमेका. प्रसाद कुणाच्या हातानं घ्यावा जे मुक्त आहे. बद्धांनी काला करू नये. जे अडकलेत ना त्यांनी काला करू नये. मुक्तांनी काला करावा जे स्व इच्छेने येतात आणि स्व इच्छेने जातात. बाबा हे स्व इच्छेने आले आणि स्व इच्छेने गेले. तुकोबाराय हे स्व इच्छेने आले आणि स्व इच्छेने गेले. माऊली ज्ञानोबाराय स्व इच्छेने आले आणि स्व इच्छेने जाणं झालं. जे अडकलेले आहेत, जे गुंतलेले आहेत, सुटायाचा करीतो उपाय जो जो पाय गोवियले, जे गुंतलेत अशा बद्धांनी काला करू नये. म्हणून आज काल्याचा प्रसाद घ्यायला आपण सगळे आलात. प्रसाद घ्यायला आलात ना, काही काही महिला मंडळाचं त्या दहीहंडीकडे लक्ष आहे. ते जुन्या काळामध्ये ते दहीहंडी म्हणजे मडकी फोडली की त्याचं ते खापर घ्यायचं आणि खापर घेऊन पिठात टाकायचं बरं का ग. या मडक्यामध्ये आधीच त्या मडक्याला लुटण्यासाठी गर्दी असते, खूप गर्दी असते. आणि आता मी ज्या सांगते ते नीट ऐका. ये मटकी दहीहंडी फुटली, याचं एक तरी खापर घरी घेऊन जा. हे खापर घरी नेलं की घरातली संपत्ती कधीच हटत नाही. आता तर दोन चार म्हाताऱ्या नक्की मरतील आणि मग ते दहीहंडीचं खापर नेतील. ते म्हणतील आता तर महाराजांनीच सांगितलंय आपल्याला. हं? असं आहे बाबा, वेळ आहे ना, थांबवायचंय, संपवायचंय, पाच मिनिटं घ्यायचंय. <laughs> मला वेळ वाळून दिला म्हणून माझं लांबत चाललं. काल्याच्या कीर्तनासाठी तीन तास लागतात. राग येऊ देऊ नका, फक्त मी काय सांगते तेवढंच ऐका. काला हा काला उपभोगण्यासाठी स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मामा. आपण सर्व सांप्रदायिक मंडळी व्यासमंचावर आहे. आपला टाकरखेडा मोरेचा मला नियम बदलायचा नाही, पण जर काला ठेवत असाल तर गोविंदाचं चरित्र ऐकल्याशिवाय काला कधी मोडायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल. एक तर कालच्या दिवशी काला करून घेत जा, नाहीतर दुसऱ्या दिवशी करत जा. कारण आमचा जरी राग आला तर साधू हा खरा बोलतो, खोटं बोलत नाही. म्हणून भगवंताचं चरित्र ऐकल्याशिवाय काला कधी मोडायचा नाही. विठोबा रखुमाईचं भजन घेऊ आणि दहा मिनिटं फक्त भगवान चरित्रासाठी घेते आणि सेवेला विराम देते. विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
हरी विठोबा रखुमाई. हा ओंकार महाराज.
भजन करा, भजन.
हरी विठोबा रखुमाई.
विठोबा
एक एक टाळी, एक
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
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 विठोबा.
चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळी, किंवा एदशे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. भगवंतानी गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्या चरित्राचा थोडा का होईना उच्चार आजच्या दिवशी करावा, म्हणजे काला सफल होतो. भगवंताचं प्रागट्य झालं, सुरुवातीला तुरुंगामध्ये झालं आणि नंतर गोकुळामध्ये झालं. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेका, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. सुंट वडे वाढायला लागल्या, त्या ठिकाणी माखण चोरी करणाऱ्यांसाठी माखणाचा मार, लोण्याचे गोळे फेकायला लागल्या. हा आनंद उत्सव त्या गोकुळामध्ये प्रारंभ झाला. तो गोकुळामध्ये नांदणारा मनुष्य देहामध्ये आला म्हणून त्याला सुद्धा वधित करण्यासाठी काही लोक आली, अर्थात असुर आली. आपातकालीन सभा ज्यानं घेतली त्या सभेमध्ये पहिला हात उठवणारी स्त्री होती आणि ती पूतना नावाची अविद्या भगवंताला मारण्यासाठी आली. पण तो भगवंत होता. पूतना करून अकासूर, बकासूर, तृणासूर, धेनकासूर या अनेक असुरांचा वध करणारे परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत रंगणी रंगनाथ या अर्थाने भगवंत रांगतायत, उखळ क्रीडा करतायत आणि यमलार्जुनाचा वध करतायत. आणि या वधानंतर भगवंत आता पाऊल टाकायला लागले. बघता बघता आपल्या गोपबाळांसोबत खेळायला लागले. आणि मग ज्या कारणासाठी भगवंत आले, गड्यांनो खायला काही मिळतं की नाही? तुझी ये संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. देवा आता तू आलाय, खायला भेटल. भगवंत म्हणले चला मग एक मंडळ स्थापन करू. आणि म्हणून चौर्य मंडळ स्थापन केलं आणि त्यांचे भाषण सुरू. तुम्हाला काय झालं हसायला? मी आपलं सहज म्हणलो बो. मंडळ स्थापन केलं आणि त्यांचे भाषण येऊन येऊन येणार कोण? जमतंय ना मला? निवडणुकीच्या काळात प्रयत्न केलता मी. ऐका, हे सगळं झालं आणि मग भगवंत म्हणला, ए काळजी करू नका, मी या ना. मी ओट्यावर भगवंत उभा राहिले आणि सगळ्यांना सांगितलं, हे बघा तुमची साथ असेल तर मला काम करायला आवडेल, तुम्ही फक्त माझ्या मागे राहा. भगवंत म्हणला बरं का, उगा कुणाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. ते म्हणले देवा आमची डोर तुझ्या हातात आहे. अरे पण बाबा चोरी करणं पाप आहे, माणसानं चोरी केली की तो नरकात जातो. देव म्हणला कोण म्हणलं चोरी करायची? अरे दुसऱ्याच्या घरी केली तर पाप आहे, आपल्याच घरी केल्यावर काय पाप आहे? आपल्याला आपलं भेटत नाही ना. पोरं म्हणली देवा आम्हाला काही कळेना. काही नाही म्हणे, आपलं जेवढं मंडळ आहे रोज एकाच्या घराचा नंबर लावायचा आणि त्याच्या घरात जाऊन दही माखण खायचं.
ते म्हणले देवा याच्यासाठी तर पूर्वतयारी करावं लागेल, कारण आमच्या आया फार आगाऊ आहे म्हण, एवढं सोपं आम्हाला भेटेल एवढं सहज नाही आहे. मग त्यांनी सांगितलं असं करा, माती घ्या, वस्त्रगाळ करून ते काटे घ्या सराट्याचे, कारण की ते जर पायामध्ये घुसले तर त्यांचा वेग कमी होणार. पण काही काही लोक या जगातले असे आहेत, त्यांना जर एक कारण सांगितलं तर ते दुसरं कारण काढतात. एखाद्याला जर सांगितलं ना बाबा दुकानातून गुळ घेऊन ये, तर तो म्हणतो खोकला आला तर. काही लोक असे आहेत, काही लोक सांगकामी आहेत आणि काही लोक आगाऊ कामी आहेत. असे दोन प्रकारचे लोक आहेत. थोड्या वेळात सांगते. गुळ आणायचा सांगितलं तर ते काय म्हणतात, खोकला आला तर एका जणाला मालकानं खोकल्याचं औषध आणायचं सांगितलं, आगाऊ कामे. ते खोकल्याचं औषध आणायला दुकानावर गेलं, येता येता डॉक्टरला तर घेऊन आलं, पण अडीच मीटर पांढरा कपडा बी घेऊन आलं. मालकानं विचारलं हे काय? काही नाही म्हणला. खोकल्याच्या औषधानं जर नाही राहिलं तर नाडी तपासायला डॉक्टर, आणि डॉक्टरचा गुण नाही आला तर मरणारच आहे, म्हणून पांघरायला पांढरा कपडा. विठ्ठल विठ्ठल. तसे भगवंताच्या या मंडळात सुद्धा काही आगाऊ होते. ते म्हणले देवा ते चष्मा लावून आल्या तर वस्त्रगाळ माती माग येणाऱ्या गवळणीच्या डोळ्यात फेकली आणि त्या जर चष्मा लावून आल्या तर देव म्हणले मग काट्याचा उपयोग करू. मग पोरं म्हणली त्या चपला घालून आल्या तर. मग देव म्हणला खडे कशाला आहेत, खडे फेकून मारू. कारण कोणतंही असो घरात जाऊन चोरी करायची. आणि मग माखन मिश्रीची चोरी सगळीकडे सुरू झाली. पण आपत्कालीन हे संकट कसं ओढावलं, आमच्या घरातल्या या चोऱ्या कशा सुरू झाल्या याचा शोध गवळणी घेऊ लागल्या. आणि मग रात्रीची ड्युटी सुरू झाली. ते वॉचमॅन असतात ना रात्रीचे, तसं जागते रहो जागते रहो, अशा जागते रहो म्हणणाऱ्याच्या गवळणीच्या घरामध्ये मागच्या दारानं जायचं. एक गवळण एवढी अशी खंबीर होती, मंडळाची अध्यक्ष. ती म्हणली आपल्या बरोबरीला अजून कोणी उभा राहू शकलं नाही. देव म्हणला हिचा फोन नंबर घ्या रे आणि घर नंबर बी विचारून घ्या. मागच्या दारानं देव गेला, गेला तर गेला, तिचा सासरा असा अंगणात झोपलेला होता, उन्हाळ्याचे दिवस होते. अंगणात गेला, हंडी फोडली, माखण तर खाल्लं, पण एक छोटीशी दही हंडी अशी बाकी होती मडकं, ते आणलं आणि त्या म्हाताऱ्याच्या पोटावर असं फोडलं आणि त्याच्या तोंडाला दही लावलं. आणि बघता बघता सकाळ झाली आणि ही मामांजीला उठवायला गेली. ती म्हणली मामांजी सगळ्या गावात बोबाटा झाला आणि ह्या वयात शोभतो हे चोरून खायला. म्हातारं आरडून आरडून मेलं, अगं मी चोरी केली नाही, कुणीतरी आहे. एका गवळणीच्या घरात असा मोठा डेरा होता, मोठा, आणि मोठ्या डेऱ्यामध्ये भगवंत चोरी करायला गेले. आता भगवंताची उंची लहान होती आणि डेरा असा मोठा होता. भगवंत असं डोकावून पाहता पाहता भगवंतच त्याच्यात जाऊन पडला, मला त्या डेऱ्यातच जाऊन पडला. या कृष्णलीला आहे, फार गमतीदार. आणि मग आता तिचं काम होतं सकाळी उठल्यानंतर रवई घालायची, म्हणतं रवई कळते ना, हा असं, हा मिक्सर मिक्सर शॉर्टकट, ती रवई घातली आणि मंथन असं सुरू झालं. महाराज मंथन सुरू झालं पण वर लोणीची येईना. आता हा गोळामध्ये बसल्यावर लोणी येईन का वर? हे मध्ये गोळा होऊन बसलेलं होतं. आणि मग तिनं काय केलं, गोळा काढण्यासाठी असा हात मध्ये घातला तर देव जसाच तसा भरलेला लोण्यानं समोर आला. आणि मग ती म्हणली, तुझी आई फार नाक घेऊन म्हणत होती माझ्या पोरावर आळ घेता, चल म्हणे तुला घेऊन जाते आता. जसं भगवंताला धरलं न ओढत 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 ओढत, आता भगवंत एवढा साधा नाही, वेदा नाही नाही कळला अंतपार याचा, कानडा राजा पंढरीचा. भगवंत म्हणले हा हा ने, मी काय तुझ्या बापाला घाबरतो का म्हणे, मी कुणालाच घाबरत नाही, घेऊन जा. पण आता असं आहे, देवाचं प्रदर्शन केलेलं देवाला आवडत, शब्द नीट ऐका, देवाचं प्रदर्शन केलेलं देवाला आवडत नाही, देवाला जाणून जीवनाचं जीवन दर्शन केलेलं देवाला आवडतं. आणि म्हणून यांना ओढत ओढत घेऊन चालल्या. आता भगवंत लहान होते, पाठीमागे तिची मुलं अडायला लागली, अगं आई आमचा मित्र आहे सोड ना, आज सोडत नसते म्हणे. याची आईला सांगितलं, माझ्या बाळावर तुम्ही आळ घेता, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजीरवाने, काय सांगता गाराने गोकुळच्या नारी. ती म्हणत होती हेन्स the proof, सबूत आणा सबूत. आज कसा भरलेला सबूत भेटला तसाच ओढत ओढत चालवला महाराज. ओढत असताना अर्ध्या रस्त्यात गेलं, देव म्हणला ही माझं प्रदर्शन करते काय, आता हिचं प्रदर्शन करतो. जुन्या काळातल्या बाया असा डोक्यावर पदर, पण तो लांबपर्यंत, राजघराण्यातल्या बाया असा राम लांबपर्यंत पदर घ्यायच्या, तो लांबपर्यंत पदर घेतला. देव म्हणला हिला तर काही समोरचं दिसत नाही. आणि मग देवानं आवाज दिला, अगं म्हणे चंद्रप्रभे माझ्या हाताला तरी सोड म्हणे, वेदना व्हायला लागल्या, असं कर हा हात सोड आणि दुसरा हात घे. ये हाथ छोड़ के दूसरा पकड़ लो. पूरा कीर्तन हिंदी में करना चाहते थे लेकिन समय कम है. ऐका, हा हात सोड आणि दुसरा हात धर. आता त्या चंद्रप्रभेला असं वाटलं की लहान लेकरू आहे, याला न्यायचंय, पण खरंच याच्या हाताला वेदना होत असतील, म्हणून तिनं हात सोडला. ती म्हणली ले दे लवकर दुसरा. यानं दुसरा नाही दिला, दुसऱ्याचा दिला. आणि तिच्याच कार्ट्याचा हात तिच्या हातामध्ये दिला आणि ती लागली ओढत ओढत. तोपर्यंत हे मधल्या गल्लीतून पळत गेलं आणि आईला म्हणलं, यशोदा आई मला खूप भूक लागली आहे. ती म्हणली का रे देवा आज तुला एवढी भूक? हो म्हणे भूक लागली, दूध काला खायचा. मग तिनं दूध काला केला, कडेवर बसवला. नाही नाही म्हणे इथे खाण्यात मजा नाही, मग समोरच्या ओट्यावर बसून खायचंय. म्हणजे म्हणजे चंद्रप्रभा आल्यावर तिला आल्या आल्या दिसलं पाहिजे ना मी कोण आहे. समोरच्या ओट्यावर बसून खायचं. आई समोरच्या ओट्यावर घेऊन नंदलालाला गोपाळकाला भरवतीये आणि त्याच वेळेला चंद्रप्रभा आरडा ओरडा करत आली आणि आल्याबरोबर तिनं असा पदर मागे घेतला. अगो बाई, ज्याचं भांडण घेऊन आलं ते तर मांडीवर बसलेलं आहे आणि मग हाताला कोण आहे, स्वतःच कार्ट. आणि मग यशोदा माई म्हणते, का ग चंद्रप्रभा इकडे कुठे? काय नाही बाई म्हणे, सत्यनारायणाची पूजा होते, हळदी कुंकाला सांगायला आले. काय कारण सांग?
भगवंताने एवढा खटाटोप केला, आवरी आवरी आपुला काना नासविल्या अमुच्या सुना. आणि ज्या वेळेला याचा वितंड वाढला तेव्हा आई बापाने निश्चय केला, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल छोटो सो मेरो मदन गोपाल. अरे रे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ भंडारा लावला आणि गोपाळ नामकरण केलं. आणि मग गायांना घेऊन जायचंय, मनरूपी गाईला वळवायचंय, पण वळवताना थोडी शिदोरी सुद्धा सोबत असावी की नाही? आणि म्हणून सगळ्यांनी आपापल्या घरून शिदोऱ्या घेतल्या, पण शिदोऱ्या खाण्यासाठी अगोदर खेळलं पाहिजे. तो खेळ जरासा खेळू.
अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
तुबक दीपक पुरा त्रिगुण खेळ मांडू.
हा
अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
हे अबक तुबक दीपक पुरा त्रिगुण खेळ मांडू.
खेळ दांडू पोरा खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू खेळ विटी दांडू. अबक दुबक तिबक अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
हे अबक तुबक दीपक पुरा त्रिगुण खेळ मांडू. अबक तुबक दीपक पुरा
ए केळे पौराग बाई भोवरा, केळे पौराग बाई भोवरा,
खेळ बबरा बाई बबरा, खेळ बबरा बाई बबरा,
केळे पौराग बाई भोवरा, केळे पौराग बाई भोवरा.
खेळ खेळ बबरा बाई बबरा, खेळ बबरा.
या या राधिकेचा नवरा गे, राधिकेचा नवरा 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 नवरा, केळे पौराग बाई भोवरा, केळे पौराग बाई भोवरा.
हे खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली. खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
ए खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली, खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
खेळू लागलो खेळू लागलो खेळू लागलो खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली. खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. खरं तर हा काला भर दुपारच्या वेळेच आहे, पण आपत्कालीन समयामुळे आपण संध्याकाळी घेतला आणि या ठिकाणी माऊलींचं भजन होईल, काल्याचा प्रसंग अनुभवायला येईल. विठ्ठल जय जय पर्यंत कोणीही जागचं उठायचं नाही. ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वर.